सर नमस्कार, अ, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अ, सावनेर कृषी बाजार समिती ही एक उत्कृष्ट दर्जाची कृषी समिती मानली जाते. आज आपली बैठक झाली, काय काय चर्चा झाली आणि नेमकं काय काय समोर आपलं होईल काय?
मी प्रकाश लांजेवार, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर. आज आमची विशेष सभा होती. येणाऱ्या बारा सप्टेंबरला आमची सर्वसाधारण सभा, वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. त्या सभेचा आढावा घेण्याकरिता आज आमचे पूर्ण संचालक मंडळ यांची आम्ही आज विशेष सभा घेतली. त्यांची तयारी आणि त्या सभेमध्ये पूर्ण वर्षाचं आपलं उत्पन्न वाचन करून त्या पाचशे एक बक्षिसाचं वितरण सुद्धा बारा महिने शेतकरी या बाजार समितीमध्ये आपला उत्पादन जो काही उत्पादन करतो, पीक उत्प उत्पादन करतो, ते उत्पादन आपल्या बाजार समितीत विकतो, त्यांना काहीतरी प्रोत्साहनपर बक्षीस द्या द्यावं या नात्याने आम्ही प्रत्येक वर्षी सर्वसाधारण सभेमध्ये ही बक्षीस वितरण कार्यक्रम ठेवतो. त्याबद्दल आज आमची विशेष सभा घेऊन आम्ही त्याची आज सगळ्यांना जिम्मेदारी वाटून दिली.
तर कशा प्रकारची जिम्मेदारी वाटली आणि काय काय अ, म्हणजे आता शेतकऱ्यांचे अ, जे मुद्दे आहेत ते संपूर्ण होतील का?
हो, शेतकऱ्यांचे मुद्दे असे की शेतकऱ्यांना बाजारभाव तर आम्ही ठरवू शकत नाही. जे काही आता सरकारने बाजारभाव ठरले आहेत त्यानुसारच बा बाजारभाव आमच्या जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न आम्ही आपल्या बाजार समितीमध्ये करतो. आणि शेतकरी आमचे जे संचालक मंडळ आहे यांना ज्या लोकांची गैरसोय होऊ नये, आलेल्या लोकांचं स्वागत, त्यांना जेवणाची व्यवस्था, त्यांची बसण्याची व्यवस्था, त्यांचं अशी सगळ्यांची समिती आम्ही नेमल्या आणि त्या समितीचे सदस्य म्हणून त्या गठीत करून त्या समित्या आज त्यांना जिम्मेदारी आम्ही आज सोपवल्या.
अ, किती अ, सावनेर कृषी बाजार समिती किती वर्षाचं उत्पन्न झालेलं आहे आणि ब- ब- बाजारपेठ थोडंसं शेतकऱ्यांसाठी अ, त्यांचा वेगळं व्हावं, तर यासाठी आपलं काय समोरचं पाऊल राहील?
बाजारपेठ आमची पुन्हा वाढवावी याकरिता आम्ही परत आमच्या इथे आता सध्या भाजीपाला मार्केट नाही आहे, सध्या अनाज मार्केटच आहे आणि कापूस हे मार्केट आहे. तर त्याकरिता आम्ही जागा खरेदीचा प्रस्ताव आता शासनाला पाठवला, आम्ही जागा खरीदणार आहे आणि भाजीपाला मार्केट सुद्धा आम्ही आपल्या बाजार समितीकडून सुरू करणार आहोत. आणि वट्टे जे आहे लिल्ला वट्टे हे सुद्धा कमी पडत आहे, तर यांचं सुद्धा बांधकाम आम्ही आता तयार करून एस्टिमेट तयार करून आम्ही पणन महामंडळाला परमिशनसाठी त्याची मागणी केली आहे. त्यांच्याकडून परमिशन जर मिळाली ते सुद्धा आम्ही मोठे वट्टे दोन वट्टे बांधण्याचा प्रस्ताव आमचा आहे.
अ, बा- भाजी बाजारपेठेसाठी जे तुम्ही ओट्टे बांधणार आहे, किती जागा लागणार आहे किमान आणि किती लोकांना आपण ते वाटप करणार आहे आणि कशा प्रकारे करणार आहे ते सांगा.
कमीत कमी दोन दीड ते दोन एकरची जागा आम्हाला आवश्यक आहे. ते जागा सुद्धा पाहिली आणि त्यांची सुद्धा लिलाव झाला आहे. आम्ही लिलाव बोलीमध्ये बोललो, आमचे सगळ्यात जास्त लिलाव आहे. ती बारा एकची परमिशन जोपर्यंत पणन महामंडळाकडून येत नाही तोपर्यंत आम्ही ते प्रक्रिया पूर्ण करू शकत नाही. आम्हाला जेव्हा पणन महामंडळाकडून मंडळाकडून परमिशन मिळाली तर आम्ही ते प्रक्रिया जागा खरेदीची करणार आहे आणि त्या जागेवरती वट्टे बांधून जास्तीत जास्त अडती व्यापारी आहे त्यांना जो आज बाहेर मार्केटमध्ये शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पर्सेंटेज घेऊन जो माल विकायला लागून राहिला त्याच्यावर कुठेतरी आळा घालण्याकरिता आम्ही आपल्या अंडरमध्ये जेव्हा भाजी मार्केट सुरू करू तेव्हा शेतकऱ्यांना त्यांचा फायदा देऊ आणि जास्तीत जास्त चांगल्याच तऱ्हेने शेतकरी आपला माल आपल्या इथे चांगल्या भावामध्ये विकल याची आम्ही जिम्मेदारी घेऊ.
किती बाय किती जे वट्टे राहतील आणि आपण त्याच्यावर काही किती एक अशी रक्कम ठरवलेली आहे की त्यांना आपल्याला या रकमेत द्यायचं आहे आणि काही त्याचा काही किराया राहील किंवा त्यांच्याकडून म्हणजे त्यांना ते संपूर्ण विकण्यात येईल अशी काही प्रक्रिया राहील का?
नाही, ते संपूर्ण विकण्यात नाही येईल. किती बाय किती राहील हे तर आमचे आर्किटेक्ट जेव्हा त्याचे एस्टिमेट तयार करतील तेव्हा ते आर्किटेक्ट तयार करतील. आम्ही त्यांना आम्ही आपला सेस घेऊ त्यांच्या त्याच्यावर, पण आम्ही विकणार नाही, आम्ही परमानंट त्यांना विकणार नाही, आमचंच त्यांच्यावर वाच राहील आणि आम्ही फक्त त्यांचं सेस घेऊ व्यापाऱ्यांकडून, किराया घेऊ.
म्हणजे किराया किती टक्के किराया आपण त्याच्याकडून घेऊ?
ते आम्ही समितीत नेमणार त्याच्यावर. आमची जे मासिक सभा असते पूर्ण संचालक मंडळाची त्यामध्ये ठरवू, त्यामध्ये कशी घ्यायचं काय घ्यायचं जेव्हा तयार होईल तेव्हा. तोपर्यंत आम्ही आज नाही सांगू शकत का नेमका इतका किराया घेऊ.
म्हणजे नेमकं तुम्ही त्यांच्याकडून एक काहीतरी अशी रक्कम जमा करून घ्याल आणि त्यांना तो म्हणजे किरायाने द्याल.
रक्कम जमा आम्ही व्यापाऱ्याकडून एक आपली ठेवी म्हणून आम्ही त्यांच्याकडून पहिले व्यापाऱ्यांचं लायसन देतो तर ठेवी म्हणून, कारण उद्या चालून एखाद्या शेतकऱ्यांचे जर त्या व्यापाऱ्यांनी पैसे दिले नाही तर बाजार समिती जिम्मेदार राहील, म्हणून त्या ठेवीमधून त्यांचे आपण पैसे देऊ, तर व्यापाऱ्यांची ठेवी आपण जमा करू, पण बाकीच्यांचे आपण कोणतेच पैसे घेणार नाही.
शेतकऱ्यांना मुद्देमालला भाव मिळत नाहीये, मग आज शेतकरी आत्महत्याच्या याच्यावर आहेत, तर आपलं काय म्हणणं आहे याच्यावर?
हे सरकार जे आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे दोन्ही शेतकरी विरोधी आहे हे माझं तरी आज माझ्या ह्या पुढचे मी बोलत आहे. कारण शेतकऱ्यांच्या बद्दल यांनी आता सातबारा कोरा करू ह्या भाषा बोलली, शेतकऱ्यांना भाव देऊ, केंद्र सरकारने सुद्धा तीन तीन कायदे काढले होते त्यांना मागे घेण्याकरता भाग पाडलं. शेतकरी आजच्या कंडिशनला शेतकऱ्याबद्दल शेतकऱ्याचा नेता कोणी नाही असं तरी म्हटलं, सरकारच्या मध्ये कोणी नाही असं तरी म्हटलं तरी चालेल, कारण शेतकरी खरोखर हवालदिल आहे, त्यांना भाव नाही आहे. आता तर अमेरिकेच्या टॅरिफ नंतर आपल्या केंद्र सरकारने सुद्धा अकरा टक्के आयात शुल्क घटवलं, म्हणजे यावर्षी कापसाला भाव बिलकुल सहा हजाराच्या वर राहणार नाही अशी तरी मला अंदाज वाटतंय. मग सहा हजारामध्ये शेतकऱ्यांना कापूस हे पिकं बिलकुलच परवडत नाही, म्हणजे शेतकऱ्यांकडून कोणी बोलणारच नाही. एक बाकी कर्जमाफीबद्दल विरोधक बोलत आहे, आम्ही करू म्हणाले, आमच्या मॅनिफेस्टोमध्ये करू, पण कधी करू? शेतकऱ्यांची आत्महत्या झाल्यावर ही परिस्थिती खूप बिकट आहे आणि याच्यावर वाचा फोडलाच पाहिजे आणि शेतकरी याच्यामधून कुठेतरी बाहेर निघला पाहिजे. आमच्या बाजार समितीकडून एकटा असा आम्ही पूर्ण महाराष्ट्राच्या बाजार समितीकडून ठराव करू की सगळ्यांना युनियन आहे, जे काही आहे सभापती उपसभापतीचा ग्रुप आहे, त्याच्यावर आम्ही मेसेज करू की शेतकऱ्याबद्दल आपण सगळ्यांनी सरकारला कुठेतरी मागं भाग पाडलंच पाहिजे की भाव शेतीमालाला भाव मिळालाच पाहिजे.
धान वि- खरेदी विक्री केंद्र जागोजागी आहेत, शेतकऱ्यांना त्याचा पण मोलभाव भेटत नाही, शेतकऱ्यांना सरळ त्यांचा माल विकण्यात यावं असं काही आपण समोर पाऊल उचलणार आहात का?
धानाबद्दल तर आमच्या बाजार समितीकडे धानाबद्दल आम्हाला काही तेवढं माहिती नाही, कारण धान आपल्या आमच्या क्षेत्रामध्ये उत्पादन होत नाही. पण जर बाकी ठिकाणी भंडारा, गोंदिया, अजून चंद्रपूर बाकी ठिकाणी धानाचं केंद्र आहे, त्यांना सुद्धा न्यूजच्या माध्यमातून आपल्याच माध्यमातून ऐकतो की त्यांना बोनस वगैरे किंवा त्यांचा ते हमी भाव हा बरोबर मिळत नाही. धानाच्या शेतकरी सुद्धा आज कापसाच्या शेतकऱ्यांनी तोही सुद्धा असा अहवाल दिलाय आणि कापसाचा शेतकरी तर सगळ्यात जास्त आहे.
अ, वर्षाचं कृषी अ, कृषी समिती बाजाराचं उत्पन्न किती झालेलं आहे आणि समोर कृषी उत्पन्न समिती त्या उत्पन्नातून आणखी काय काय अ, घडविणार आहे?
आमचं यावर्षी पूर्ण खर्च वजा जाता पाच कोटीच्या जवळ आम्हाला उत्पन्न झाला. आम्ही त्यांचा बँकमध्ये एफ डी करून त्याचं जे काही व्याज येतो त्याच्यावर हा बाकी कार्यक्रम राबवतो. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त योजना लाभ मिळतील याच्या त्या कार्यक्रमातून आम्ही वर्षभर राबवत असतो.
अ, शेतकऱ्यांसाठी कृषी उत्पन्न समितीतर्फे या सावनेर कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे अ, दहा रुपये जेवण हे ठेवण्यात आलेलं आहे. हे हे मंशा कशी काय आणि कसं काय सुचलं आपल्याला?
शेतकरी हा सकाळीपासून आपला कोणत्या ना कोणत्या वाहनाने आपला माल विकायला येतो, तर कधी जेवण करून येतो, नाही येत. मग इथे कधी कधी लिलाव बोलीला वजन काटा करायला कधी कधी खूप वेळ होतो. तर त्याला आम्ही पहिले कॉफी आणि बिस्किट चालू केलं होतं. पण त्या कॉफी बिस्किटमध्ये त्यांचा कारण कधी कधी चार पाच, कधी कधी रात्री सहा सातही वाजते काटा व्हायला. तर आम्ही असं मग सगळ्या संचालक मंडळांनी आणि अध्यक्ष आमचे सभापती महोदयांनी आणि संचालक मंडळांनी सगळ्यांनी ठरवले की आपण चहा कॉफी बिस्किट देण्यापेक्षा आपण जेवण सुरू करू आणि शेतकऱ्याकडून फुकट न देता काहीतरी सेवा शुल्क म्हणून दहा रुपये घ्यायचे आणि आलेल्या मालावर त्यांचा गेट पासवर जितका माल त्यांनी एक बोरा आणला असेल तरी तो त्याचा भागीदारी आणि दहा बोरे आणले तरी त्याच्या भागीदारी, ह्या नात्याने आम्ही दहा रुपयामध्ये त्याला पोटभर जेवण सुरू केलं आणि त्याचा खर्च आम्ही बाजार समिती, बाकी खर्च बाजार समिती उचलला.
अ, जेवणात त्यांना काय काय मिळणार?
त्याच्यात वरण भात, भाजी पोळी, भाजी बदलत राहील. कधी लोक जर कमी असले तर आलू भात कढी सुद्धा आम्ही देतो. लोकांची संख्येनुसार जेवण बनवण्यात येते.
परत शेतकऱ्याच्या काही योजना सुद्धा आम्ही आपल्या उत्पन्नातून राबवत आहोत. शेतकऱ्यांचा जर बैल, एखादा शेतकऱ्यांचा बैल पाण्याने वाहून गेला, वीज पडून मरण पावला की सर्पदंशाने मरण पावला, एक बैल मरण पावला तर आम्ही त्याला दहा हजार रुपयाची मदत देतो तात्काळ आणि दोन बैल जर मरण पावले त्याला पंधरा हजार रुपयाची मदत देतो आम्ही तात्काळ. आणि त्याचप्रमाणे आमच्या उत्पन्नामधून या आवारामध्ये विकास रस्त्या रोड बनवायचा असेल, एक आम्ही आता सध्या आमच्या ऑफिसची इमारत सुद्धा बांधकाम सुरू आहे आणि भाजीपाला मार्केट घेण्याकरिता जागा अपुरी असल्या कारणाने आम्ही जागेचा सुद्धा आता लिल्ला बोलीमध्ये जागा सुद्धा घेण्याचा प्रस्ताव आमच्या उत्पन्नामधून करण्याचं ठरलेलं आहे.
Audio Jungle. Audio Jungle.